चांगली योजना होती आणि त्याचा या बांधकाम कामाने फार मोठा लाभ घेतलेला होता. परंतु महात्मा फुले जीवनदायी योजना आल्यानंतर ही अशी दुहेरी योजना होऊ नये म्हणून ती बंद केली होती. आता तरी महात्मा फुले योजना ही पाच लाख रुपयेपर्यंत आणि पांढऱ्या रेशन कार्ड सहित लोकांना मिळणार असल्यामुळं ही योजना तूर्त शा शासनाने बाजूला ठेवलेली आहे. लोकसभा शासनाच्या कामगार विभागामार्फत व महायुती शासनाच्या वतीनं Maharashtra इमारत व इतर बांधकाम मंडळाच्या वतीनं या जी आपण साहित्य वाटप करतोय, म्हणजे ग्राहकोपयोगी वस्तूंचं वाटप, त्याचा शुभारंभ आज कोल्हापूर जिल्ह्यातून झालेला आहे. यामध्ये आपण सतरा वस्तूंचा समावेश असलेला संच त्यांना आपण देतोय. त्यामध्ये तीस नग देण्यात येतील. त्यामध्ये चार ताट, आठ वाट्या, चार पाण्याचे ग्लास, तीन पातेली, त्यानंतर झाकणासहित दोन मोठे चमचे, पाण्याचा जग, मसाला डबा, तीन डबे झाकणासहित, प्रेशर कुकर, पाण्याचा पीप इत्यादी वस्तूंचा जवळजवळ नऊ हजार रुपये किमतीच्या वस्तूंचा संच आज नोंदणीत बांधकाम कामगारांना देण्याचं वाटप आणि याचा शुभारंभ कोल्हापूर जिल्ह्यात झालेला आहे. आणि मी बांधकाम कामगार मंत्री मी कामगार मंत्री असताना त्या अशा योजना आपण राबवलेल्या होत्या आणि मला एक टक्का खाजगी दहा लाखाच्या वरील खाजगी आणि सरकारी इमारती आणि इतर कुठल्याही बांधकामासाठी सेस गोळा करून आपण फार मोठ्या कल्याणाच्या योजना राबवण्यामध्ये यश मिळालेलं होतं. आणि मला वाटतं यामुळं बांधकाम कामगारांच्या कामामध्ये त्यांच्या कुटुंबासाठी आणि त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणाची फार मोठी व्यवस्था या मंडळाच्या वतीने होते.
साहेब, मेडिक्लेम योजना.
बनावटगिरी रोखण्यासाठी ते नेमकं कशा पद्धतीने?
यापूर्वी कोल्हापुरी चप्पल हे फार मोठ्या प्रमाणात हे निर्यात होत होते, परंतु त्यामध्ये तुम्ही म्हणताय त्याची बनावटगिरी सुरू झाली. त्यामुळे आता त्यांनी त्याचं एक क्यू आर कोड करून एक चिप बसवायचं असं काहीतरी ठरलेलं आहे. ती नवीन टेक्नॉलॉजी आणलेली आहे. त्यामुळं कोल्हापूरचा जो चप्पल आहे ते खरे चप्पल परदेशात जातील किंवा इतर जातील आणि त्यामुळं बनावटगिरीला आळा बसेल.
आव्हान असणार आहे महायुतीसमोर, कशा पद्धतीनं हे आव्हान?
ठीक आहे, आता ते लोकांनी ठरवायचं आहे काय. आता आता महाराजांनी राहू नये असं आम्हाला सगळ्यांना वाटत होतं. ते सगळ्यांचा आमचा आदर्श होते. त्यांनी राजकारणात यावं का न यावं हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, लोकशाही आहे. परंतु आम्हाला वाटतं ते एक आदर्श स्थान असल्यामुळं ते तसंच राहावं अशी आमची इच्छा होती.
दोन हजार नऊला एक इतिहास झाला होता त्याची.
ही सीट भाजपकडे जाईल, मात्र भाजपनं या ठिकाणी निरीक्षक दिलेले नाहीत कोल्हापूर आणि हातकणंगलेसाठी. शिंदे गटाकडे राहिल्या म्हणायचं जागा की काय नेमकं?
नाही नाही ज्या वेळेला एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळा त्यांनी भारतीय जनता पक्षावर सरकार स्थापन केलं त्यावेळी त्यांच्या जागा त्यांना द्याव्यात असं ठरलेलं होतं. आता जे काय व्हायचं असेल ते दोघांच्या संमतीने होईल.